श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आता बहुतेकांचे उपवास असतात. आता उपवासाच्या वेळी आयत्या वेळी काय करायचं, तर झटपट हे साबुदाण्याची पेज करता येईल आपल्याला. हे मी साबुदाणे अर्धी वाटी भिजत घातलेली होती, अर्धा तास घातले आणि हे अर्धी वाटीची पूर्ण भरलेली आहे. बघा साबुदाणा चांगला पूर्ण हे झालेला आहे. बघा मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत ठेवलेलं आहे. मी आता साधारण 2.5 पेले दूध घेतलेलं आहे. आता साबुदाण्याची आपल्याला खीर करायची आहे. हे बघा, हे आता साबुदाणे मी याच्यामध्ये घालते. मी पाव वाटी साखर घालते. हे असं आता ढवळत राहायचं आहे कड येईपर्यंत, जरा ही शिजली पाहिजे दाणे हे. मी आता खिरीमध्ये बदाम आणि काजूगर बारीक केलेले टाकते. आता याच्यामध्ये मी मनुका टाकते. आता एक कड यायला द्यायचं आहे चांगलं. हे बघा 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि चांगली शिजलेली आहेत. बघा व्यवस्थित झालेली आहे खीर. मी थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. तुम्हाला जर मीठ हवं असेल तरच घाला, सगळ्यांनाच आवडतं असं नाही आहे, पण मीठ घातल्यावर जरा चव चांगली येते म्हणून मी जरासं मीठ टाकले आहे. ही आता आपली खीर तयार झालेली आहे. बघा हे आपण उपवासाला खाऊ शकतो, झटपट होणारी आहे.